नमस्कार. इरावती खूपच चवताळलेली असते, कारण सीमाने तिचा चांगलाच अपमान केलेला असतो. सीमा इरावतीला म्हणते, इरावती वंस, आजपर्यंत मी सगळं काही सहन केलं, तुमच्या प्रत्येक गोष्टी मी सहन केल्या, पण आता नाही. इरावती वंस, तुम्ही खूपच चुकीचं वागता, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही. किती वेळा सांगायचं, जरा तरी स्वतःला सुधारा, पण नाही, तुम्ही मात्र ठरवलेलंच आहे, काहीही झालं तरीसुद्धा माझ्या रमा अक्षयला वेगळं करायचं, माझ्या ते कधीही शक्य नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय मोठ्याने ओरडतो, आई आई बघ तरी कोण आलंय. तेव्हा सीमाचं लक्ष दरवाजाकडे जातं, तेव्हा मात्र अक्षय साई आणि रमाला घेऊन घरी आलेला असतो. ते बघून शशिकांत, पार्वती आजी आणि इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. इरावती मोठ्याने बोलते, हे सर्व काय आहे अक्षय? अरे तू ह्या ह्या तुला फसवणाऱ्या मुलीला परत घरात आणलंस? तेव्हा मात्र अक्षय इरावतीच्या अंगावर धावून जात बोलतो, खबरदार, माझ्या रमाबद्दल एक जरी शब्द काढलास तरी इथल्या इथे तुझ्या नरडीचा घोट घेईन, तुझा जीव घेईन, आधीच सांगतोय. माझ्या रमाबद्दल बोलताना नीट बोलायचं. तेव्हा लगेच इरावती घाबरते. त्याच वेळेला लगेच शशिकांत बोलतात, काय चाललंय काय अक्षय तुझं? अरे असं का वागतोस? आत्या आहे ती तुझी, ही कोणती पद्धत? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुम्ही तर गप्पच बसा हो शशिकांत मुकादम, मला तुमच्याकडून कसलीच अपेक्षा नाही. शशिकांत मुकादम एक नंबरचे खोटारडे आणि खरं सांगायचं तर कारस्थानी आहातच, पण बाप म्हणून तरी लेकाचा विचार करायचा होता. उगाच नाही मी माझ्या आईचं नाव माझ्या नावासमोर लावतो. खरं सांगायचं तर मी अक्षय सीमा मुकादम आहे. मला तुमचं नाव लावायची लाज वाटते, लाज. तेव्हा लगेच पार्वती बोलते, अक्षय पुरे, स्वतःच्या बापाशी बोलताना नीट विचार केला पाहिजे. अक्षय तू मुळात असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला अक्षय बोलतो, पार्वती आजी तू तर गप्पच बस ग. अगं तुझ्यासारखी बाई तर मी कधीच बघितली नाही. घर फोडणारी आहेस, फोडणारी, स्वतःच्या नावाचा नातवाचा संसार उद्ध्वस्त करणारी बाई आहेस तू. आजी अशी असते? आजी आपल्या मुलाचा आनंद शोधत असते. नातू किंवा नात आपल्या आजीशी कनेक्ट असतात. कुणाजवळूनही आपल्याला ही गोष्ट मिळाली नाही तरी आजी आपली ही गोष्ट पूर्ण करेलच याची खात्री असते. पण तू मात्र माझं प्रेमच माझ्यापासून हिरावून घेण्याचा प्रयत्न केलास. आजी अशी नसते ग, आजी प्रेमळ असते, नातवाला प्रेम देणारी असते, पण तू मात्र माझ्या आयुष्याची माती करायला निघालीस. तेव्हा मात्र पार्वती आजी बोलते, अक्षय अरे तू असं कसं काय बोलू शकतोस?
अक्षय, अरे मी तुझ्या आयुष्याचा निर्णय घेण्याचा विचार करतीये. अक्षय, या मुलीसोबत राहून कधीच तू सुखी होणार नाहीस. चार चौघात तुला हिला न्यायला लाज वाटेल. अक्षय बघ, विचार कर. त्यावेळेला अक्षय बोलतो, पुरे, यापुढे मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तुझ्यासारख्या बाईला मला चांगलाच धडा शिकवायचा आहे, पण काय करणार, शेवटी तू माझी आजी ना, म्हणून मला गप्प बसावं लागतंय. पण मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज शांत बस. तेव्हा लगेच सीमा बोलते, आई, अक्षयने कधीच तुमची कोणतीच गोष्ट टाळली नाही. प्रत्येक गोष्टीत तो तुमच्या सोबत होता. तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, तुम्ही सांगाल ती पूर्व दिशा, पण तुम्ही मात्र काय केलं आई? तुम्ही त्याच्या आयुष्याची माती करायला निघालात आणि तिथेच तुम्ही संपलात. का आई, का तुम्ही असं का वागलात? तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, पुरे झालं. तू काय बोलतेस कळतंय का तुला सीमा? सीमा, तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही. मुळात तुला हे सर्व करायची गरज काय होती? त्यावेळेला साई बोलतो, माफ करा, तुमच्या घरात बोलायचं मला काही गरज वाटत नाही, पण काय करणार, माझ्या मैत्रिणीसाठी मला तुमच्या घरात बोलावं लागेल. माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, लहान तोंडी मोठा घास घेतोय पार्वती आजी, पण तुम्हाला मात्र माणसांची जाणीव नाही. तुम्हाला जर का माणसं ओळखता आली असती ना, तर कदाचित तुम्ही असं वागलाच नसतात. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, तोंडाला लगाम घालायचा. माझ्याच घरात उभं राहून मला शिकवतोस मला माणसं ओळखता येतात की नाही? मुळात तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नाही. कोण समजतोस कोण तू स्वतःला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी शशिकांत बोलतो, ए साई, उगाच काही बोलू नकोस. माझ्या आईबद्दल बोलताना नीट विचार करा. त्यावेळेला साई बोलतो, मला कोणाबद्दलही विचार करायचा नाही. आता मात्र मला एक गोष्ट कळून चुकली आहे, तुम्ही सगळेजण रमाला फसवण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्हाला सगळ्यांना मात्र धडा आम्ही शिकवणारच. कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला कोणीच माफ करणार नाही. आणि आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. अक्षय, बघितलंस तुझ्या घरातली माणसं कशी आहेत ती? त्यावेळेला अक्षय बोलतो, हे काही माझ्यासाठी नवीन नाही साई, हे माझ्यासाठी रोजचं आहे.
तेव्हा लगेच
अक्षय बोलतो, खरं सांगू का साई, आता मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, पण मला मात्र पडावं लागेल, कारण माझी मैत्रीण या घरात राहणार आहे. अक्षय, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, पण तुझ्या या घरच्या माणसांवरती अजिबात विश्वास नाही. अक्षय, सॉरी, मी माझ्या मैत्रिणीला सोडून इथून जाणार नाही.
तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. माझा नवरा आहे माझ्यासोबत. माझा नवरा माझ्यासोबत असताना मला काहीच होणार नाही. या माणसांची हिंमतच नाही आणि तसंही या माणसांमध्ये मी ऑलरेडी वावरली आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी सगळं काही नीटच करेन. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, पुरे आता हा विषय बंद कर रमा, कारण मी कुठेच जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे झालं साई, काय चाललंय तुमचं? मी सांगितलं ना तुम्हाला, तुम्हाला काळजी करायची गरज नाही म्हणून, तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा मला तुझी काळजी वाटते ग, म्हणून मी बोलतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, नका काळजी करू. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, दुसऱ्यांना माझ्या घरात ठेवायला हे काय अनाथ आश्रम नाही आहे. कोणी यायचं कोणीही राहायचं, मी काय अनाथ आश्रम नाही उघडलं आहे. आत्ताच्या आता बाहेर पडा. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, साई रमाचा मित्र असला तरी माझासुद्धा मित्रच आहे. त्याची खूप मोठी मेहरबानी आहे माझ्यावरती. त्याचे ते उपकार मी कधीच फेडू शकत नाही. त्यांनी माझा रमाचा जीव वाचवला आहे. तेव्हा मात्र साई त्याच्याकडे बघतच राहतो. त्यावेळेला अक्षय साईला बोलतो, साई तुला इथे राहायचं आहे तर तू राहा. तेव्हा मात्र साई स्वतःशीच बोलतो, या इरावतीला धडा शिकवण्यासाठी आणि या इरावतीला या घरातून बाहेर काढण्यासाठी मला इथे राहावंच लागेल. माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, या इरावतीला मात्र मी धडा शिकवणार आणि तोही असा तसा नाही तर चांगलाच. आता तर त्या इरावतीची वाट लागलीच, मी तर आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र साई खूपच आतमधून खुश असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता सगळंच संपलं, आता एकेकाची वाट लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साई मुकादमांच्या घरात राहणं योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.